आता नीट ऐका, पैसा कमवणं सोपं, धरून ठेवणं कठीण झाले. कमवायला बऱ्याच जणाला आला, मागच्या वर्षी लाखानं कमवलं आणि डबल होतंय म्हणून लावलं, गडपच झालंय सगळं, रुपया मिळाला नाही. कमवायला आलं, टिकवता कुठं आलं? प्रसिद्धी मिळवता येते. एका रात्रीत काय जण स्टार झाली, गबाळ बांधावं लागले बऱ्याच जणाला. त्यामुळं या गोष्टी टिकवा. आणि राजकारण आणि समाज जर राजकारण्यांना नावं ठेवत असेल तर हा बोराटे महाराज यांच्या विरोधातला आहे. तुम्ही माना नाही तर मानू नका, पण भारताच्या प्रगतीमध्ये राजकारण्याचा सुद्धा निम्मा वाटा आहे, मान्य करावं लागत. आता लोकाला काय नाही घेणं नाही देणं नाही, लोक पंतप्रधानाला बी नावं ठेवतात, आमदाराला बी शिव्या घालतात, खासदाराला बी शिव्या देतात, आणि त्यालाच आमच्या तिकडं ज्ञान गेलेलं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात असं? हा, उगा ह्याचं माप काढ, त्याचं माप काढ, अखिल भारतीय मापकाडी संघटनेचा अध्यक्ष. ज्या गोष्टी वाईट आहेत त्याला वाईट म्हणा, आणि ज्या गोष्टी चांगल्याच आहेत चांगल्याचं कौतुक करा. आणि अजून बारीक आहे का, दुसऱ्याला चांगलं म्हणायला, दुसऱ्याला आदर द्यायला, एकमेकांना आपल्यापेक्षा मोठं मानायला आधी आपलं काळीज मोठं बनावं लागतं, तेव्हा लोकांचं कौतुक करता येतं. कोणालाही जमत नाही. राजकारण तरी काय सोपं राहिलं का आता? सगळं बघावं लागते. शंभड्या पोराचा बड्डे सुद्धा ध्यानात ठेवावा लागतो. या पुढं असं तुम्हाला तर सगळंच बघावं लागते, असं सगळ्याच ध्यानात ठेवायचं. ह्याचा वाढदिवस कधी, त्याचा वाढदिवस कधी, ह्याच्या दारात जा, त्याच्या घरात दारात जा, ह्याचा कार्यक्रम बघ, त्याचा कार्यक्रम बघ, त्याचं काय झालं बघ, कोणाची पोरगी पळून गेली, कुठल्या पोरानं कुठली पोरगी पळवून आणली, ह्याचं मिटव, त्याचं मिटव, ह्याची लपडी, त्याची लाताळी, सगळी धुनी, बायांची बाळांपण सोडून सगळं करावं लागतंय त्यांना. सगळीकडं एक एक कोट रुपये खर्च येतो मेंबर व्हायला, ग्रामपंचायतचा मेंबर व्हायला आता सोपं राहिलं काय? पण तरी पण बारीक आहे का, अजूनही राजकारणात बरीच चांगली माणसं आहेत. अजूनही राजकारणाला मोठ्या उंचीवर नेणारी माणसं होऊन गेली आणि त्यांचं मोठेपण आपल्याला मान्य करावं लागेल. माना नाही तर मानू नका, पण काय काय माणसं शून्यातनं विश्व तयार करून गेली, आजही त्यांचं हृदय, त्यांचं त्यांची जागा आपल्या हृदयात आहे. किती नावं सांगू, कितीतरी माणसं आहेत की ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या जगण्याचा ठसा उमटवून ठेवला. विलासरावजी देशमुख साहेब, रेल्वेनं पाणी नेलं त्या माणसानं लातूरला, रानमाळ होतं, मळा केला. आणि कोण म्हणतं राजकारण्यांच्या घरात संस्कार नसतात? कधीतरी विलासराव देशमुखांची फॅमिली बघा, कधीतरी त्यांचं कुटुंब बघा. मी कुठल्या पक्षाचा प्रचार करत नाही, आम्हाला काय सगळे सारखेच. तसा बी मी बारामतीच्या पट्ट्यातला आहे मग खरंच आहे ते, आम्हाला नाद नाही, बसणारांना लय नाद. सिद्ध करून दाखवू स्वप्नील बाबा, बघा कसे पोपटासारखे बोलतात आता, सिद्ध करून दाखवू तुम्हाला. पटकन सांगा, पंढरपूर कुणाचं? विठोबाचं. तुळजापूर कुणाचं? पटकन देवीचं. कोल्हापूर कुणाचं? देवीचंच. देहू कुणाचं? तुकाराम महाराजाचं. आळंदी कुणाची? जेजुरी कुणाची? आणि बारामती?
यात आमचं काय चुकलंय? आणि त्यामुळं हा अविभाज्य घटक आहे, नावं ठेवू नका. आता या राजकारणाच्या बऱ्याच गोष्टी चालल्यात ना, काय काय जण आम्हाला भेटतात आणि जेवायला बसले, महाराज वाटोळ झालं. अर्जुनाचा विजय प्राप्त करून देण्यासाठी आणि दुर्योधनाला मारण्यासाठी राजकारण्यांच्या पक्षात जाऊन कृष्णानं राजकारण केलंय. आणि म्हणून तरुण पोरं जिंदगीत येऊन जन्माला येऊन एकदा तरी उभा राहा. माझा राग येईल तुम्हाला, बऱ्याच जणाला पटत नाही असलं ते राजकारण आमकन तमकन. मग गोसाई होता का संन्यास घेता, लुंग्या गुंडळान जाऊ आपलं हिमालयात. मग राजकारणात या, माहिती असली पाहिजे लोकांना, लोकशाही माहित असली पाहिजे, संविधान माहिती असलं पाहिजे, कायद्याचं ज्ञान पाहिजे. हे पोरं सुद्धा आहेत ना वारकरी शिक्षण संस्थेची, ह्या पोरांना अध्यात्मातलं शिक्षण तर द्याच, पण त्यांच्या आयुष्यातल्या शेवटच्या वर्षात एकदा का होईना पण त्याला संविधानाचा अभ्यास करू द्या, त्याला कळेल चांगलं काय आणि वाईट काय. या गोष्टी गरजेच्या आहेत. आता वेल एज्युकेटेड कीर्तनकार समाजात असणं गरजेचं आहे. त्याचा जमाना गेला, चौथी नापासन, तिसरी नापासन, अंगठा बहादूर गडीन, अजिबात नाही. आमच्याकडे माणसं यायची, त्यांना ना वाचायला येत नाही पण कीर्तन लय भारी करतात. धन्य माता पिता तयाची. इष्टी कुठं जाती विचारतो कुठल्या गावाला. असा काळ आता चालणार नाही. शेती करा पण शिक्षण घ्या, बरोबर का चूक? आणि त्यामुळे राजकारणांना नावं ठेवू नका. काय ताकद होती विलासराव देशमुखांची. आणि बारीक आहे का, संस्कार सुद्धा त्या परिवारात आहेत. प्रमोदजी महाजन, गोपीनाथरावजी मुंडे साहेब, काय माणसं होऊन गेली. अजूनही प्रत्येकाच्या हृदयात त्यांची जागा आहे. शिवसंग्रामचे नेते आमदार विनायकरावजी मेटे साहेब, उभं आयुष्य समाजाकरता समर्पित केलेला माणूस आहे तो. काय ताकद होती. दक्षिण कराडचे लोकप्रिय आमदार विलासकाका उंडाळकर, मी श्राद्धाचं कीर्तन केलं त्या दिवशी. काय ताकद होती माणसाकडे. परवा परवा एक वाईट घटना घडली. सांगली परिसराचं वैभव आणि टेंभू योजनेचे जनक, ज्या माणसानं स्वतःचा परिसर ताकदीनं पुढे आणला, ते अनिलजी बाबर देवाघरी निघून गेले. असा आमदार त्या भागामध्ये पहिल्यांदा झाला होता. आणि अनिल अनिल बाबर निघून गेल्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा रडले होते. एवढी ताकद होती काहींच्यामध्ये. राजकारण जरा वेळ बाजूला ठेवा आणि माणूस म्हणून त्यांच्याकडे बघा. आता आम्ही बातम्या बघतो ना, तर तुमच्या तालुक्याचे सुद्धा आमदार, अभिमान वाटतो आम्हाला, का ॲडव्होकेट आहेत म्हणून. ते राजकारण तुमचं तुमच्या बरोबर, आम्हाला घेणं देणं नाही. माझ्या पुढे अशी माणसं असतील त्यांना पटत नसेल कुणाचं, लय टेन्शन असतं कीर्तन करायला, लय अवघड झाले. म्हणून आम्ही सगळे अभंग शोधलेत. बारामतीच्या पट्ट्यात कीर्तन असलं ना, घडोघडी गाळ वाट याची पाहे. भारतीय जनता पार्टीनं तारीख दिली, आमचा फिक्स अभंग आहे, वचन ऐका कमळापती.
शिंदे साहेबांना बोलवलं तरी आमचा फिक्स अभंग आहे, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. कुणाच्या बी बापाचा बाण असू दे पण आम्ही घेऊन फिरे. आपल्याला काय करायचं? ठाकरे साहेबांना बोलवलं तरी सुद्धा आपल्याकडे अभंग आहे, मज हेही नाही मज तेही नाही. सगळीकडे सगळंच आहे आपल्याकडं. वंचित बहुजन आघाडीसाठी सुद्धा अभंग शोधलाय मी, वंचिले ते पाया फाशी नाही असी वेगळे, सगळीकडे आहे आपल्याकडं. काही चिंता करू नका. काँग्रेसवाल्यांनी तारीख दिली ना तरी अभंग आहे, उभारीला हात असं जगी जाणविली मात. आता फक्त तुतारीचा अभंग शोधायचा राहिलाय, बाकी सगळं झालंय, <laughs> सगळं झालंय. तुम्ही अजिबात काळजी करू नका. आपला मुद्दा असा आहे, बरीच मोठी माणसं होऊन गेली आणि काही माणसं महाराष्ट्रात चांगली आहेत आणि म्हणून राजकारण सुद्धा टिकलं. स्वर्गीय आर आर बा पाटील रोजगार हमीवरती काम केलं त्या माणसानं, खडे फोडली रस्त्यावर आणि महाराष्ट्राला सुसंस्कृत गृहमंत्री लाभला होता, हे मान्य करावं लागेल आपल्या. माना नाही तर मानू नका, ही मोठी माणसं होऊन गेली भारतात. आहेत अजूनही बरीच माणसं की ज्यांच्या असण्यानं समाजामध्ये एक वेगळं वजन आहे, एक वेगळी उंची आहे. आमच्या माण तालुक्यामध्ये एक आमदार आहेत, त्यांना पाणीदार आमदार म्हणतात. त्यांचं नाव आमदार जयकुमार भाऊ गोरे. सात वर्ष त्या माणसानं फेटा घातला नव्हता डोक्याला. माझ्या तालुक्यात पाणी आणीन आणि मगच डोक्याला फेटा घालीन. पाणीदार आमदार म्हणून ओळखतात जयाभाऊंना. अशी काही माणसं आहेत आपल्या परिसरात, याची जाणीव असू द्या. आणि कोण म्हणतं राजकारणी वाईट? किती नावं सांगू तुम्हाला. आमच्या माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय आमदार रामभाऊ सातपुते. सामान्यातल्या सामान्य पोरानं फोन लावावा, काळ्या रात्री फोन लावू द्या, भाऊ फोनवर बोलतात, उचलतात. माझ्याच वयाचे आहेत, मला विशेष अभिमान आहे. मित्रासारखं प्रेम आहे आमचं एकमेकांवर. माझ्यावरच नाही, तालुक्यातल्या पंचकृषीतल्या सगळ्या वारकऱ्यांवरती त्यांचं प्रेम आहे. विशेष म्हणजे आरोग्यदूत म्हणून त्यांना ओळखतात. कितीही कितीही कठीण ऑपरेशन असू द्या, भाऊ त्या पेशंटला मदत करतात आणि त्याच्या सगळ्या समस्या सोडवण्याचं काम करतात. समाजातील प्रत्येक दुर्बल घटकाला सोबत घेऊन जातीपातीचं जातीपातीचा विचार न करता सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाणारा आमदार म्हणजे आमचे आमदार आहेत रामभाऊ सातपुते. चांगल्याचं कौतुक केलंच पाहिजे. आणि विशेष म्हणजे उद्या आमच्या आमदारांचा वाढदिवस आहे आणि म्हणून आमच्या त्यांना कीर्तनातनं शुभेच्छा. किती माणसं सांगू. निलेशजी लंके साहेब कोविड सेंटरमध्ये खाली झोपलेला माणूस आहे, लोकाला दोषच दिसतात, चांगलं दिसत नाही. डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, काय ताकद आहे. संभाजी महाराजांचा रोल केला यात नवल नाही, पण ताकदीनं राजकारणात उतरतात. आणि एक वेल एज्युकेटेड आमदार, वेल एज्युकेटेड खासदार तुमच्या मतदारसंघाला भेटलाय, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. आदरणीय सुप्रियाताई सुप्रियाताई सुळे, ताकद आहे. आदरणीय दत्तात्रय मामा भरणे, ताकद आहे. कोण म्हणतं?
सगळीच माणसं मोठी आहेत, पण आपल्याला सवय लागली ह्याला नावं ठेवू त्याला नावं ठेवू. आता फक्त एकच करायचं, चांगल्याला चांगलं, वाईटाला वाईट, वाईटातलं सुद्धा चांगलं आणि चांगल्यातलं चांगलं शोधायचं. साखर खायला दिली गोडी बघायची, गूळ खायला दिला गुणवत्ता बघायची, भुईमुगाच्या शेंगा खायला दिल्या शेंगदाणे खायचे टरफल फेकायची, खारीक खायला दिली टरफल खायची बिया फेकायच्या, सीताफळ खायला दिलं टरफल फेकायची बिया फेकायच्या, मधला मऊ गाभा तेवढा खायचा आणि पेढा खायला दिला अक्काच खाऊन टाकायचा. तसं कीर्तनातलं काहीच बाजूला टाकायचं नाही. गोड तुझे रूप आणि गोड तुझे नाम, हा स्वभाव वारकऱ्याचा असला पाहिजे. विठ्ठल.